संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. हुतात्मा समूहाचे प्रमुख वैभव नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम. वीरधवल नायकवडी यांची माहिती. वाळवा येथील हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे प्रमुख वैभव नायकवडी यांचा वाढदिवस 21 नोव्हेंबर रोजी होत असून या निमित्ताने 19 ते 23 नोव्हेंबर 2025 या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. या उपक्रमाची माहिती वाढदिवस गौरव समितीचे प्रमुख वीरधवल नायकवडी यांनी पत्रकार परिषदेत दिली. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहात 19 नोव्हेंबरपासून सुरुवात होणार आहे. उद्घाटन मॅरेथॉन स्पर्धेने होणार असून मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी व नागरिकांचा सहभाग अपेक्षित आहे. 20 नोव्हेंबरला प्राध्यापक गणेश शिंदे यांचे जगणे सुंदर आहे हे प्रेरणादायी व्याख्यान आयोजित केलं जाणार आहे. 21 नोव्हेंबरला वैभवकाका नायकवडी यांचा वाढदिवस पार पडणार असून दिवसभर अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. समाधी दर्शन, शुभेच्छा स्वीकार, ग्रंथतुला, फूड फेस्टिवल, विज्ञान, रांगोळी प्रदर्शन होणार आहे. सायंकाळी वैभव काकांची प्रकट मुलाखत आणि सपत्नीक सत्कार सोहळा पार पडणार आहे. 22 नोव्हेंबरला सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. यामध्ये सिने अभिनेत्री मानसी नाईक, सुरेखा कुडची तसेच हास्य जत्रा फेम कुशल बद्रिके व श्रेया बुगडे उपस्थित राहणार आहेत. 23 नोव्हेंबरला बैलगाडी शर्यत रंगणार आहे. हुतात्मा कार्यक्षेत्रातील सर्व कार्यकर्ते, हितचिंतक, नागरिक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून काकांना शुभेच्छा द्याव्यात, असे आवाहन त्यांनी केलं.
पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या विचारांवरती चालत माननीय वैभव काका नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह यांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं नियोजन आपण केलेलं आहे. 21 नोव्हेंबरला काकांचा वाढदिवस आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं गणेश शिंदे जे उत्कृष्ट व्याख्यानकार आहेत, त्यांचं जगणे सुंदर आहे या विषयावरती आपण व्याख्यान घेतलेलं आहे. त्याच पद्धतीनं किसान शिक्षण संस्थेच्या वतीनं विविध कार्यक्रम आपण घेतलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं मॅरेथॉन स्पर्धा आहे, ग्रंथतुला आहे, विज्ञान प्रदर्शन आहे. तसेच सर्व वयोगट, स्त्री पुरुष यांचा विचार करून आपण संगीत रजनी हा सांस्कृतिक कार्यक्रम 22 तारखेला आयोजित केलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं घराघरामध्ये पोचलेल्या सिने अभिनेते अशा मानसी नाईक, त्यानंतर सुरेखा कुडची, हास्य जत्रा या प्रोग्राममध्ये चांगले काम केलेल्या कुशल बद्रिके आणि श्रेया बुगडे यांचाही समावेश आपण केलेला आहे. त्याच पद्धतीनं सध्या आकर्षणात असणाऱ्या तरुण मुलांना आकर्षण करणाऱ्या बैलगाडीच्या स्पर्धाही आपण या कार्यक्रमाच्या नियोजनात घेतलेल्या आहेत. आणि 21 तारखेला पूर्ण दिवसभर वैभव काका किसान शिक्षण संस्थेच्या परिसरामध्ये शुभेच्छा स्वीकारण्यासाठी उपलब्ध असतील. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि काकांना भेटण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने यावं. धन्यवाद.